दत्ताचं भजन म्हणते. दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना, दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना, दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना. दत्ता बिगर चैन पडेना, दत्ता बिगर चैन पडेना, आत बाहेर करमलोचन रूप मनोहारना, रूप मनोहारना. दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना, दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना. पंच अमृत स्नान करोनी, पंच अमृत स्नान करोनी, भगवे कपडे घालूनी, भगवे कपडे घालूनी, गळा तुळशी हार बाई मी वेडी झाले फारना, गळा तुळशी हार बाई मी वेडी झाले फारना. दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना, दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना. शंख चक्र गदा हाती, शंख चक्र गदा हाती, ब्रह्म विष्णू उभे राती, ब्रह्म विष्णू उभे राती, डोई जटा भार बाई मी वेडी झाले फारना, डोई जटा भार बाई मी वेडी झाले फारना. दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना, दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना. आठा दिवसा गुरुवारी, आठा दिवसा गुरुवारी, साखर कापूर आरती करी, साखर कापूर आरती करी, भजनाचा ताल बाई मी वेडी झाले फारना, भजनाचा ताल बाई मी वेडी झाले फारना. दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना, दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना. दासी जनी लागे पाया, दासी जनी लागे पाया, दत्ता माझावर असू द्या छाया, दत्ता माझावर असू द्या छाया. करोनी नमस्कार बाई मी वेडी झाले फारना, करोनी नमस्कार बाई मी वेडी झाले फारना. दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना, दत्ता मला दाखवा मी वेडी झाले फारना. भजन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.